सूर्या, भाऊंच्या इथं काय कोर काढतोस?
अगो मेलस, होय काटा धबासला आता कलकीचा, तर बघित होतात कसू बिसू राहिलाय काय.
घे बाय.
सबन सलसलतोय त्या. नाही काय गो, तू कसं आलंस का बापसान पाठवला ना माझ्या पालतीवर? हां, पण मी तुझ्या बापसाला बदण्यातला नाही हो.
नाही, बाबांना माहित नाही, त्यांनी मला शाब्बा जीवनच ठेवलेला आहे, साखरपुड्यापर्यंत भेटी यायचं नाही म्हणून. म्हणून ना नकून आलं.
ते मोठी राणा कोसलीस ती
दे इकडं बघता मी.
ना. अगो अस असू दे
दे इकडं. अरे दे
सावकाश.
देता पिन. तरीच मी सकाळपासनं म्हणताय दोनदा तुझ्या दाराशी जाणारा, पण दारास कडी. तेव्हाच माझा जीव कसा बसा होत होता. आणि हा बघतोय तर हा सूर्या, हा असं करून चालेल काय आता? अरे उद्या लग्न कार्य ना घराशी आवाकलेलं, किती काम आहे घराशी, आणि ह्या अशी अडनड करून चालेल काय?
अगो मेलच निसा काटात धबासलाय, पाय नाही मोडलाय.
हा वायच लागलाय काय? बोंबाटच बाकी तिथा कसू निघाला नाही तर चोरा घ्यायला लागेल.
अगो आई, अगो मेलस, ह्या ढवस नसतं तुला का मी बैल वाटला काय? हो या मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतेस ना मला. आता जे इथे बाबास आला तर फापलं ना तुझी.
तुला काय समजणार आहे माझं काय होत आहे तर? बोलूया काय जातं? सूर्या काय मग नवरदेवाची लग्नाची तयारी कुठपर्यंत आली?
अगो मेलस, त्या दिवशी चाय पाण्याची गर्दी बघितली, त्याच दिवशी मला धपका बसलाय. माझं पण आतापासूनच लटपटू लागलाय.
अरे कशा काळजी करतो, होईल सगळं नीट. आणि लोक आहेत आपल्याला समजून घेणारी, म्हणूनच ना साखरपुड्याच्या सगळ्या समक्षी करतात. थांब जरा टोवा लागेल, येईल थांब.
काय जो हा काय बघता काय मी हा हं? आवाज दिला गुरव देवलात, त्यातली हकीकत झाली ही.
आग घाला जो आजपर्यंत बाहेर भितूर नकून नकून चालला होता, पण आज तर अगदी माझ्याच घरात. हा म्हणजे माझीच ढाल करून माझाच रावण बनवायचं ठरवलं आहे का काय तुम्ही? हा म्हणजे लोक आपली म्हणाय मोकली, भाऊ मानकरी आणि मानकरीच्याच घरात छाक होती.
भाऊनू असं काय हो म्हणता?
अरे भाऊ तू तरी नको ना असं म्हणू. अरे तुझ्या सामने ना काटा बसला, तुला सांगून ना आला मी तुझ्याकडे जाताय म्हणू.
अरे मेलास ह्या दुखावला म्हणून आलास ना, मग तुझ्या ह्या दुखावर काय फूक घालायला ह्याला बोलवलायस इथं? हा अरे वाज कलसवनी पाणी तरी पडू द्या अंगावर तुमच्या, तोपर्यंत तरी थोपाल का नाही?
काय भाऊ, होय तोंड आहे म्हणून तोंडात पातेरा पुजावतोस? अरे बा शेंड्यामध्ये तसल्ली तरी कर.
आता माझा असा झालाय ना, ह्याला जपू ना त्याला जपू, पण जपूच्याच हातात दोन दोन चाकू. माझा काय नाही, पण रस्त्या गोंड्यान जाणाऱ्या लोकांना तर कसा दिसतं ना त्याचा वाज भान ठेवा.
भाऊनू आपल्या माणसाला आपण नाही बघायचं तर काही लोकांवर टाकूयाचं?
अगो चिचा खान तोंड मिसकावायचा आता तू मला शिकवणार? हा सगळीच यातनं जातात, पण उगाच हशी पडाय देऊ नका, मजा झाला.
भाऊ आता तुझी नको ही लांबड लावू. तू एकदा पोते उघडलीस ना की त्याला दिवस नाही पुरवणीस येणार.
अरे मेली तुम्ही, आता काट काढा नाही तर चोर घ्या, मला माझी कामं आहेत. आणि हा बघ, तू पण माझी एलवारी घरात जा, त्या पांडू तात्या तुला स्वतः आहे ना. तू जर गावलाच नाही ना ऐन टायमाला तर त्या गावकी बसवीन, समजला ना? तेव्हा यलवारी जा.
देता मी पटकन काढता, चोरा मारून जाता.
नाही नको, इथं उगाच मला बोलून घ्या करशील.
जाता तर मग मी. हा बाबा परत काहीतरी म्हणतील. जाता.
ना बघ गावला ते एक विभुवा पाठवून दे.
हा हा देता.
हो गुरुजी.
या बसा.
अहो हे खाड्यावर फिरता होते तर गालना करयाचा विचार आहे का काय?
गाणं म्हणजे चहाची आठवण येते का तुम्हाला?
अहो नाही, म्हणजे मासे बिसे धर्याचा विचार आहे का काय?
हो नाही, बसलोय असंच पकटी शेजारी.
हां.
तुम्ही कसं काय इकडं?
हो कसं म्हणजे, हो परवा सबंध वाडीत वाजवा, गुरुजी बदली करून गेले, गुरुजी बदली करून गेले. हां, हो समजलं तेव्हा वाईट वाटलं, म्हटलं माणसानं येतात तरी म्हणे याचं.
अहो असं कसं म्हणताय, कसं जाईन सांगितल्याशिवाय तुम्हाला? आणि बदली बदली काय नाही हो, अचानक ट्रेनिंग लागलं ना, तिकडे गेलो मग. आणि तुम्हाला सांगायचं तर आता माझं प्रमोशनचं काम झालं आहे, कदाचित दोन तीन महिन्यात होईल बदली.
कसं आहे ना गुरुजी, हो माणूस येतो ना जातो, पण काय माणसा मनात घर करून राहतात, त्यातले तुम्ही. आणि आम्ही कोकणी माणूस म्हणजे हो भोला गडी, एकदा जीव लावला ना म्हणजे मग जलमभर चुकचुकत राहतो.
<laughs> खरं.
तुमचं काय, तुम्ही जाल हो विसरून.
असं कसं म्हणताय विसरून जाईन? त्या वाडीच्या खूप आठवण आहेत सोबत, असं कसं विसरेन? तुमच्यासारखी माणसं आहेत, ती पोरं आहेत, कसं विसरेन? आणि आम्ही काय शासकीय कर्मचारी हो, बदल्या होत राहणार, या गावातून त्या गावात जायचं. आता आम्ही सांगून थांबणार थोडंच आहे सगळं.
हा असो, हो एखाद्याचं चांगलं होत असेल ना तर कोणाला मागं नाही वाढियाचा. पण गुरुजी त्या मागच्या विषयाचं काय हो?
मागचा कुठला विषय?
हो म्हणजे आमच्या सोनीचा. हां आता तुमचं प्रमोशन झालं आहे, म्हणजे आता आमच्या गरिबाच्या पोरीला तुम्ही विसरून जाणार.
काय सूर्या दादा, गरीब श्रीमंत असं काय म्हणताय? मी कधी असं म्हटलंय का? आणि हो, कोकणी माणसाच्या मनाच्या श्रीमंतीपेक्षा मोठी जगात दुसरी कुठली श्रीमंती आहे? पण सूरजदादा, तो मागचा विषय तेवढा नको, सॉरी. म्हणजे
म्हणजे
म्हणजे तो सोनीचा विषय काढला की थोडी भीती वाटते. म्हणजे मी दुसऱ्या गावातून या वाडीत शिकवायला आलो आहे आणि इथलीच मुलगी, तर ते बरोबर नाही वाटत.
हो पण तो विषय तुम्हीच काढला होता ना, मग आता मध्ये बंधारा कोणी घातला? नाही तुमचं काय खुसपाटण झालंय काय?
नाही
मेली ही पोरा पण डांबरट आहे, नको तिथं फुगडी घातली नसल.
नाही, असं काही कोणी केलेलं नाही. म्हणजे कसं लग्नाचा विषय आहे ना, तर तोलून मापून सगळ्या गोष्टी झालेल्या बऱ्या. नाही म्हणजे मी देण्याघेण्याबद्दल बोलत नाही हां, विचारांचं बोलतोय. विचारांची जरा जुळवाजुळव व्हायला हवी ना, म्हणून.
नाही बरोबर आहे गुरुजी. अहो आमची अडाणी शेतकऱ्याची गरिबाची पोर, आता विचारांचं म्हणाल ना तर तुमची एवढा अभ्यास नाही हो तिचा. पण मला आपलं वाटलं होतं माझ्याच वाडी ठावऱ्यातल्या एका पोरीचं भलं झालं असं ना हो. नाही पण असू दे, सगळ्याच गोष्टी काय आपल्याला वाटतील तशा होतील असं नाही ना. काय गोष्टी त्या सटवीच्या लेखात लेखलेल्या असायला लागतात. हां, त्याच्या पुढं आपली काय बिशात.
म्हणजे सूर्यदादा सॉरी, तुम्ही मनाला नका लावून घेऊ. काही काही गोष्टी मनाच्या विरुद्ध कराव्या लागतात चांगल्या परिणामांसाठी, म्हणजे त्याच्यामागे हेतू वाईट नसतो.
हां बघा गुरुजी, होय आता तुम्ही परत कोड्यात बोलायला लागलं वाय. तुम्हाला कोण काही घालून पाडून बोललेलं आहे काय? नाही तसं असेल ना मग मला कळलं तर मला वाईट वाटेल
नाही हो, तसं काही नाही.
ना गुरुजी. होय कुठे जाल ना तेव्हा जरा सांगून जावं. हां, अहो सबन वाडी सुनसुनीत झाली होती, आता तुम्ही आलं होय तर घराला बघा कसा जीव आलाय ता. आता सगळं हसहशीत वाटताय. मग गुरुजी येऊ काय?
हो चालेल.
अहो हे साकाव बिकाव तांगवडे याची गावकी आहे ना, तिकडे बस जाण यायला लागेल.
बरं, हे तांगवड मला नाही कळालं, पण तुम्ही जा कामाच्या आहात तुम्ही.
हां येऊ मग.
सोनाली, तुम्ही इथे कशा काय?
नाही तर वाड्यातनं घराशी जात होता, मात्रा पडल्या कानावर म्हणून थांबला.
म्हणजे आमच्या दोघांचं बोलणं तुम्ही चोरून ऐकत होतात.
नाही तसं नाही गुरुजी, पण जर झालं तर व्हायला नको होतं. माझ्या मुलं सगळ्यांनाच लय भोगायला लागलेलं आहे, तुम्हाला पण लय त्रास झालाय आणि म्हणूनच तुम्ही गाव सोडून जातावाय ना?
सोनाली, पुन्हा गैरसमज नको आहे. मी एक शासकीय कर्मचारी आहे. एकाच गावात मी भरपूर काळ राहू नाही शकत. माझ्या बदल्या होत असतात आणि आता तर मला बढती मिळाली आहे, जावं तर लागेल.
खोटं बोलतावाय तुम्ही, माहिती आहे मला. तुम्ही मलाच कंटाळून जातावाय गाव सोडून. मी तुम्हाला मित्र मानला, तुमच्याशी बोलून चालून राहिला, तुम्हाला काय हवं नको तर बघितलं, पण तुम्हाला माझ्या नवऱ्याच्या जागी कधीच नाही मानलं.
सोनाली, मी तुम्हाला माझी बायको म्हणून कधी बघितलं नाही. मी तुम्हाला एक चांगली मैत्रीण, एक चांगली मुलगी म्हणूनच बघितलं.
पण सध्या माझ्या घरी माझ्या लग्नाचं बघतायत, मीही बघतोय. माझ्या विचारानं जुळणारी एखादी मुलगी मिळते का हे शोधतोय. त्यात तुम्ही दिसलात, माझी काळजी घ्यायचात, मला समजून घ्यायचात, माझ्या आवडीनिवडी तुम्हाला माहिती आहेत. मला नको हवं ते माझ्या आधी तुम्हाला कळायचं. माझ्या मनात एखादी गोष्ट आली तर तुम्हाला लगेच कळायची. तर मला वाटलं की एक चांगली मुलगी आहे तर फक्त माझ्या एका माहितीच्या माणसाकडून तुम्हाला न कळता माहिती काढत होतो एवढंच. तुमच्याबद्दल कधीही चुकीचा विचार माझ्या मनात आला नाही.
पण हा आवल्याचा भोपळा झाला ना. जर तुमच्या मनात आहे तर डायरेक्ट मला सांगताव तर बरं झालं असतं. आता काल येईल काय आपल्या हातात नाही.
ठीक आहे, जे झालं ते झालं. पण हा जो काय प्रकार झाला आहे तो माझ्या मनाला खूप लागला आहे सोनाली. हे कसं झालं माहिती आहे सोनाली? एखादा टपोरी पोरगा एका पोरीची छेड काढतो आणि मग ती पोरगी घरात जाऊन सांगते आणि मग जे वातावरण होतं ना तसं वातावरण झालं होतं वाडीत. लोक काय काय विचित्र बोलायचे माझ्याबद्दल, काय काय तर माझ्या कानावर पडेल असं बोलायचे. मला असं सतत वाटायचं की माझ्या मनातलं तुम्हाला आधी कळतं, पण यावेळी माझं मन तुम्हाला अजिबात कळलं नाही. अगदी मी सांगून पण कळलं नाही. नाही म्हणजे मला तुमच्यावर दोष द्यायचा नाही आहे, पण झालेला प्रकार फार वाईट झाला. असा बाहेरचा शिक्षक जेव्हा एका वाडीत शिकवायला येतो तेव्हा गावातले लोक त्याच्या प्रतिमेकडे बघून आपल्या मुलांना शाळेत पाठवतात. त्या प्रतिमेला मात्र डाग लागलाच नाही. पण ठीक आहे, असं झालं तरी मी तुमच्यावर रागावलेलो नाही. तुम्ही कधीही माझ्याकडे येऊ शकताय, आपल्या मनातलं बोलू शकताय, सगळं सांगू शकताय. मी बराच वेळ बसलो इथे, जायला हवं मला.
दीपा, अगो देवाच्या देण तुझं माझं चांगलं झालं ना म्हणून तुझ्याशी बोलताय.
काय तर?
अगो ते मागं गुरुजी नाही का बोललं होतं स्वतःच, सोनी त्यांना आवडतं म्हणून.
हां, मग त्याचं काय पुढं?
अगो माझं पुढं ऐकून तरी घे ना. मेलच तुझं नुसतं पुढं काय झालं ना मागं काय गेलं एवढंच.
काय गे बाय करशील? तूच ना याविषयी किचवाडलास तर मग सांग काय तर आहे तर लवकर. मला पण घरी जाऊन जेवण करायचे, तिन्ही सांज झाल्या.
ते तुझी बोयरा चुलीवरनं टोपातनं उड्या मारीत असतील. अगोच ऐकून घे. अगो तर परवा गुरुजींना भेटला ना, ते आता नाही म्हणतात, नको म्हणतात सोनी संगाती लग्न.
कसं करतील? तू पण आधी नको ती स्वप्न दाखवलीस त्यांना. अरे सरकारी नोकरीतला माणूस ता ता काय गावातल्या पोरीशी लग्न करणार आहे?
तसं नाही गो, आपल्याच वाडी ठावऱ्यातल्या एका पोरीच्या आयुष्याचं सोनं झालं असतं ना म्हणून आपला पुढं झाला. पण आता चाललं तोंडात मारून घेतल्यासारखं झालं गो.
तुला वाटलं खरं, पण समोरच्याचं मन वाचाय तू कमी पडलास.
नाही दीपा, अगो आजपर्यंत माणसा वाचण्यात चूक नाही झाली माझ्याकडनं. गुरुजी चांगलेच आहेत, पण कुठे तरी पाणी मुरत आहे, त्याच्या मुद्दाशी जाया हवा आहे.
कशावरनं? तो या फुलफुला नुसता.
अगो परवा गुरुजींच्याकडे मी गेला नाही काय, तर माझं पाय निघ्या ना तेवढ्या तिथं सोनी आलं, तर पण निसं नाकाचा घोंगणा फुगवून.
अरे त्यांच्यात काय झालं असेल खटपटान, पण लग्न मोडपर्यंत झालं म्हणजे काहीतरी मोठंच झालं असेल.
अगो तच ना मी म्हणता, नाही तर कुणीतरी कान फुकलेलं अशी असे साला ना डोकंच काम नाही करीत आहे.
मी काय म्हणतो सूर्या, आपण दोघांनी एकदा गुरुजींशी बोलूया काय? रागाच्या भरात वागतो माणूस असं कधी, त्यांना आपण समजून सांगूया. नदीचं पाणी कसं गाल बसल्यावर संक होतं तसं होईल सगळं नीट.
असं झालं ना दीपा, तर तुझ्या तोंडात साखर ना, तसंच होऊ दे.
नाहीतर एक करता, सोनीला एकट्यात गाठता आणि बघता त्याच्या मनात काय येतं. त्या दोघांच्या मनात ना मलब आहे, ती एकदा दूर झाली ना का मग बघ स्वच्छ किराण येईल. आधी ही ना मलब फाटी हवी.
अगो मी तर त्याच्या पुढे जाऊन विचार करताय. अरे भाऊला मध्ये घालून ना त्या दोघांना सामने सामने आणून एकदा सोक्षमोक्ष करून टाकलेला ते तुला कसं वाटतंय?
नको नको, उगाच परत काहीतरी वाद व्हायचं ना गावभर जागर होईल. पण तू हा एक मात्र बरं केलंस. जखम जोपर्यंत ताजी आहे ना तेव्हापर्यंतच त्याच्यावर टाकं घाली हवं, नाही तर उद्या जुनावली ना का मग पुवाळणीच येते ना मग घाण होते त्याची.
अगो माझ्या ना डोक्याचा नुसतं भेंबाड झालाय. आता राहू दे, मग संध्याकाळी यावर जरा विचार करू हां, आणि मग ठरवूया.
याच गोष्टी पाय तू मला आवडतोस. अरे किती जणांची काळजी करणार आहेस ना, कोणला कोणला जपणार आहेस. चल आवर, होय काय राहिलंय तर. मी पण जाता घराशी, चुलीवर माझी बॉयरा उड्या मारतायत ना, जाता मग.
सालं काय तर उमगतच नाही. माझं मनच झांपोलं केलतंय. मी मी खरंच सोनीच्या प्रेमात पडलोय का काय? तर एक्या म्हणतो तसंच काहीसं होतंय मला. पण तर सोनीच्या प्रेमात पडलोय म्हणू की सोनीला गुरुजींसंगाती बघितलं ना की माझं मस्तकच चढतं. पण त्याचं चांगलं व्हावं हीच माझी मनीषा आहे. पण मग असं का होतंय? त्याच्याबरोबर माझं मैत्रीचं नातं होतं, मग हा प्रेमाचं खूल कुठनं आलं? तर खैनं आलं?
अरे होय.